nagpurmumbai समृद्धी महामार्गावरील प्रवास आजपासून महागलेला आहे. MSRDCने टोलच्या दरामध्ये 19% वाढ केली, त्यामुळे समृद्धीवरचा प्रवास आता महाग झालाय. आजपासून छोट्या चारचाकी वाहनांना नागपूर इगतपुरी प्रवासासाठी 1080 ऐवजी 1290 रुपये मोजावे लागणार आहेत. 701 किलोमीटर लांबीच्या समृद्धी महामार्गासाठी जवळपास 55,000 कोटी रुपये खर्च झालाय. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. जितेंद्र, नेमके कशा पद्धतीनं या प्रवासासाठीचे पैसे आता जास्तीचे मोजावे लागतील, काय नेमका बदल झालाय?
रिद्धी, समृद्धी महामार्गावर टोलवाढीचा प्रस्ताव देण्यात आलेला होता आणि तो मंजुरी करण्यात आलेला होता आणि आजपासून जो आहे ते समृद्धी महामार्गावरचा जो प्रवास आहे तो महागलेला आहे. 19% वाढ करण्यात आलेली आहे समृद्धी महामार्गाच्या टोलवर आणि ज्यामुळे आता नागपूर ते इगतपुरी या प्रवासासाठी 1080 रुपये लागत टोल भरावा लागत होता, मात्र आता तो टोल जो आहे तो 1290 रुपयांचा टोल भरावा लागणार आहे. त्याचबरोबर फास्टॅग देखील आता कंपल्सरी करण्यात आलेले आहेत समृद्धी महामार्गावरचे, त्यामुळे फास्टॅग नसेल किंवा फास्टॅगची लेन जी आहे ती आजपासून बंद करण्यात येणार आहे, ज्यावर फास्टॅग नसताना रोखीने रक्कम भरावी लागत होती. फास्टॅग नसेल तर आता जो टोल आहे तो दुप्पट भरावा लागणार आहे. त्यामुळे MSRDCने वाहनधारकांना कळवलेलं आहे की तुम्ही फास्टॅग जो आहे तो रिचार्ज करा किंवा फास्टॅग लावा. त्यामुळे आजपासून जो आहे तो समृद्धीवरचा टोल जो आहे तो 19% अधिक जो आहे तो वाहतूकदारांना भरावा लागणार आहे.
जी जी, धन्यवाद जितेंद्र दिलेल्या माहितीसाठी.